नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञांची मानसयात्रा. विज्ञान ही एक विचारयात्रा आहे. या यात्रेत सहभागी होणाऱ्या अभ्यासकांची संख्या वाढते आहे. मानवी मनाचा ठाव घेऊ पाहणारेही या यात्रेत सहभागी झाले आहेत. यात्रेला निघण्यापूर्वी ज्या दैवतांचा त्यांनी स्वीकार केला तीच दैवते अर्ध्या वाटेवर त्यांनी नाकारली, अशी कथा आहे. कथा तशी मनोरंजक आहे. कोणताही शास्त्रीय विचार हा निरीक्षण, प्रयोग आणि प्रचिती या मार्गाने संपादन केलेला व जोखून घेतलेला असावा. हे वैज्ञानिक आचारसंहितेचे पहिले कलम आहे. प्रत्येक शास्त्र शाखेचा अभ्यास विषय हा निसंदिग्ध व अनुभव कक्षेत येणारा असला पाहिजे. हे या संहितेतील पुढचे कलम आहे. अगदी आरंभी मानसशास्त्र ही आत्मविद्येची शाखा मानली जात असे, पण आत्मा ही संकल्पना गूढरम्य व अनुभवातीत वाटल्यामुळे अभ्यासकांनी तिचा अव्हेर केला. अर्ध्या वाटेत जीव सोडून शास्त्रज्ञांची दिंडी पुढे चालत राहिली. त्यांनी विचारांच्या पालखीत मनाला बसवले. हे मन हेच त्यांचे दैवत झाले. पण शास्त्रीय विचारांच्या दुर्बिणीतून पाहिल्यावर मनही दिसेनासे झाले. कसे आहे हे मन? केवढे असते ते? ते शरीरभर पसरलेले असते का? एखादा अवयव तुटून पडला तर मनाचाही तुकडा पडतो का? आत्म्याप्रमाणेच ते अगम्य, अगोचर व अज्ञात आहे. त्याचे शास्त्र होणार कसे? ज्याचा कोणत्याही पातळीवर प्रत्यय येत नाही त्याचे चिंतन कशाला करावयाचे? या विचाराने अस्वस्थ झालेल्या या अभ्यासकांना हे मन अगदी मनापासून नकोसे झाले. मग मनही मावळले. भानावर असणारी ही मंडळी जाणीवपूर्वक आपल्या जाणीवेला शरण गेली. तूच आमची देवता आणि अभ्यास विषय असे म्हणून तिचा गौरव केला. पण अल्पावधीत जाणीवेच्या मर्यादा लक्षात येऊ लागल्या. आपल्याच ठाई साठून राहिलेल्या या जाणीवेच्या कवेतून निसटून गेलेल्या अनुभवांचा थवा माणसाभोवती घोटाळू लागला. जाणीवेच्या झोताबरोबर असणारे व नेणीवेच्या अंधारातून येणारे अनेक अज्ञात व अतृप्त आकांक्षांचे पक्षी स्वप्नांचे पंख घेऊन जीवनसरितेच्या काठी जमलेले दिसले. जाणीव ही महत्वाची खरी, पण ती जीवनव्यापी नाही हे उमगले. मग अभ्यासविषयीचा गाभारा केवळ तिच्यासाठी कसा राखून ठेवता येणार? मानसशास्त्रज्ञांनी जीवनाशी समविस्तारी असा एक शब्द शोधून काढला. त्याला वर्तन हे नाव दिले.
हसणे, खेळणे, खिदळणे, अभ्यास करणे, विचार करणे, कोड्यात पडणे, आठवणे, स्वप्नरंजनात रमणे या सर्व गोष्टी साक्षात अनुभवल्या जातात. जगता जगता जे वाट्याला येते किंवा आपल्या हातून घडते व ज्यामुळे जगाशी नाते जोडता येते त्या सर्व क्रिया प्रतिक्रियांना उद्देशून वर्तन या शब्दाचे उपयोजन करण्यात आले. शेवटी मानसशास्त्र हे वर्तनशास्त्र झाले. कोणी वर्तनाला पर्यायी म्हणून समायोजन ही संज्ञा स्वीकारली. येथे ही विचारयात्रा अल्पकाळ विसावली आहे. तिचे पुढचे स्थानक यात्रेच्या ओघातच ठरेल. धन्यवाद.